रोज रोज जेवणाला काय बनवायचं हा प्रत्येकाला पडलेला प्रश्न असतो. आज आपण इथे मस्त चमचमीत अशी झुणका भाकर बनवणार आहोत. इथे मी साहित्य घेतले, पाऊण वाटी बेसन, कोथिंबीर, दोन ते तीन चमचे तेल, दोन हिरव्या मिरच्या, दोन मोठे कांदे, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, पाच ते सहा कढीपत्त्याची पानं, हिंग आणि इथे काही मसाले घेतलेत, मीठ, जिरं, मोहरी, हळद आणि लाल तिखट आणि थोडंसं पाणी लागणार आहे आपल्याला. रेसिपीला सुरुवात करूया. कढई तापत ठेवली आहे. कढईमध्ये मी दोन ते तीन चमचे तेल घालणार आहे. तेल कडकडीत तापू द्यायचं पहिले आपल्याला. तेल कडकडीत तापल्यानंतर त्याच्यामध्ये आपण अर्धा चमचा मोहरी घालणार आहे. मोहरी छान तडतडली की त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालूया. जिरेसुद्धा छान तडतडलं गेलं पाहिजे. थोडीशी हिंग आणि लसूण पाकळ्या घातल्या आहे मी ते दहा ते बारा. ह्या चांगल्या ठेचून घेतल्या, तुम्ही बारीक तुकडे करूनसुद्धा टाकू शकता. आता हा लसूण आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. लसूण चांगला परतून झालेला आहे, तुम्ही बघू शकता. दोन हिरव्या मिरच्या मी बारीक कापून घातल्यात. थोडासा पाच ते सहा कढीपत्त्याची पानं तोडून घातलीत. दोन कांदे बारीक चिरून घातलेत मी. कांद्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता, पण झुणक्याला जरा कांदा जास्तच लागतो म्हणून मी जास्त घातला आहे. अशाच मस्त मस्त रेसिपी पाहण्यासाठी श्री किचनला नक्की सबस्क्राईब करा. आता या कांद्यावर मी झाकण ठेवले आणि झाकणामध्ये थोडंसं पाणी ठेवलं आहे. त्याने काय होईल, खान खालचा जो कांदा असतो ना तो करपणार नाही. आपल्याला कांदा शिजवून घ्यायचा आहे. कांदा छान शिजला आहे, तुम्ही बघू शकता, दाखवते तुम्हाला, बघू शकता. आपण पाणी ठेवलं होतं त्याच्यामुळे कांदा करपला नाही आहे. आता याच्यामध्ये काही मसाले घालूया. अर्धा चमचा हळद, दीड चमचा लाल तिखट घातलं आहे. व्यवस्थित परतून घेते. फोडणीमध्ये कोथिंबीर नेहमीच छान लागते म्हणून कोथिंबीर घातली आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित परतून घेते आहे घातलेली कोथिंबीर आणि सगळं. आता आपण जे पाणी गरम करून घेतलं होतं झाकणावरचं ते घा ते घालणार आहे. अगदी दोन चमचे पाणी घातलं आहे मी. मसाले करपू नये म्हणून हे पाणी घातलं आहे. मस आपण कांदे वगैरे जो मसाला घातला आहे तो चांगला परतून घेऊया. मसाला छान परतून झालेला आहे. पाऊण वाटी बेसन घेतलं आहे मी. हे कच्चंच बेसन आहे हां. आता हे बेसन आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि छानपैकी परतून घ्यायचं आहे. बेसन कच्चं राहिल्याने त्रास होतो म्हणून हे बेसन आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. व्यवस्थित परतून घेते मी.
त्याच्या गुठळ्या होतात, त्या गुठळ्या मोडत मोडत आपल्याला हे छान भाजून घ्यायचं आहे. बेसन छान भाजून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. पुन्हा दोन चमचे पाणी घातले, दोन ते तीन चमचे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता याच्यावर मी पुन्हा तेच झाकण ठेवणार आहे ज्या झाकणात मी पाणी घेतलं होतं. दोन ते तीन मिनटं छान शिजू दिलं याला. तुम्ही बघू शकता बेसन छान शिजलं आहे आपलं. व्यवस्थित मिक्स करून घेते. मी अजूनपर्यंत याच्यामध्ये मीठ नाही घातलं आहे. थोडंसं पाणी घालते. मीठ घालते चवीपुरतं. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिठाचं प्रमाण कमी अधिक करू शकता. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. या पद्धतीने आपला गरम गरम असा झुणका तयार आहे. कोथिंबीर घालते बारीक चिरलेली. पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेते एकदा. आपला झुणका तयार झाला आहे. हे साईडला ठेवते आणि लगेच भाकरी करून घेते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा. सर्व करून घेते. भाकरी, मस्त गरम गरम झुणका, फोडलेला कांदा आणि एक मिरची. व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.